आज आपण या व्हिडिओमध्ये देशाची केंद्रीय बँक अर्थात रिझर्व्ह बँक of India दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. तर मग आपल्याकडील जुन्या नोटांचे काय होणार, त्या बाजारात चालणार की नाही, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
दहा रुपये आणि पाचशे रुपयांच्या नोटांबाबतीत एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांनी एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. दहा आणि पाचशे रुपयांच्या नोटांबाबतीत नवीन अपडेट समोर आली आहे. लवकरच येत्या काही दिवसात दहा रुपये आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा जारी करण्यात येणार असल्याची माहिती आरबीआयचे गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांनी दिली आहे. रिझर्व्ह बँक of India लवकरच दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. या सोबतच या नोटांचा रंग, आकार आणि डिझाईन मध्ये देखील काही बदल होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी सांगितले की ते येत्या काही दिवसात महात्मा गांधी नवीन मालिकेअंतर्गत दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात आणणार आहे. या नोटांवर आरबीआयचे नवीन गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांची सही म्हणजे यांची स्वाक्षरी असणार आहे. यापूर्वी नोट बंदीनंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पाचशे रुपयांची लहान साईजची नोट जारी केली होती. आता पुन्हा एकदा या नोटांमध्ये बदल होणार आहे. RBI म्हणजेच केंद्रीय बँकेने स्पष्टपणे सांगितले आहे की या दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटांची रचना काही छोटे मोठे बदल वगळता सध्याच्या दहा आणि पाचशे रुपयांच्या नोटांप्रमाणेच असेल. म्हणजेच काही छोटे बदल वगळता मूळ संकल्पना कायम राहणार आहे. इकडे लक्ष द्या, महत्वाची गोष्ट म्हणजे दहा आणि पाचशे रुपयांच्या नवीन नोटा बाजारात येणार असल्या तरी सध्या चलनात असलेल्या तुमच्याकडील दहा आणि पाचशे रुपयांच्या नोटा बंद होणार नाहीत असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले आहे. याआधी जारी केलेल्या दहा रुपयांच्या आणि पाचशे रुपयांच्या सर्व नोटा चलनात कायम राहणार आहेत, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. त्या नोटा पहिल्याप्रमाणे बाजारात चालणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने जवळपास एका महिन्यापूर्वी शंभर आणि दोनशे रुपयांच्या नवीन नोटा जारी करण्याची घोषणा केली होती. या नोटांवर देखील रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असेल.
भारतीय रिझर्व्ह बँकेच्या अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून अलीकडेच शुक्रवार दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक पोस्ट करून याबद्दलची माहिती सर्व भारतीय नागरिकांना देण्यात आली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.